गणेश उत्सवानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा जो उत्सव, हा जो आनंद आहे, कायमस्वरूपी आपल्या जीवनात असाच उत्साह आनंद राहावा अशी आपण गणरायाकडं मागणं करू आणि उद्याच्या मेळाव्याच्या संदर्भात चर्चा करू. कारण आता उद्या मेळावा घेणार आहे, त्यासाठी प्रत्येक मुलाने मुलीने येताना फोटो बायोडाट्याची प्रिंट जर घेऊन आले तर आपल्याला परिचय देताना सविस्तर वाचून व्यवस्थित सांगता येईल. तसेच उद्या सकाळी अकरा ते तीन या वेळेत आपला हा वधूवर परिचय मेळावा होणार आहे. आणि हा जो मेळावा आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स शेजारी, म्हणजे आपल्या ऑफिसच्या अगदी डाव्या साईडला मराठा पार्क नावाची हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये हा मेळावा आहे. मोठी अशी जागा आहे, two wheeler four wheeler parking सगळी सुविधा आहे. समर्थनगर कार्तिकी हॉटेल शेजारी ही हॉटेल आहे आणि छत्रपती संभाजीनगरला आहे. जळगाव खानदेश भागातील मुलामुलींनी यावे, मराठवाड्यातील सर्व मुलामुलींनी या मेळाव्यासाठी यावे. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर, नाशिक ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या मेळाव्यात येऊन आपला योग्य असा जोडीदार निवडायचा आहे. आणि ही निवड करत असताना आपण हे कुठल्याही प्रकारची फी घेणार नाही. जर या मेळाव्यात मुलामुलीचे कुणाचे लग्न जमले आणि कोणी उत्साही असेल लग्न लावण्यास, पूर्ण खर्च आपण करणार आहे. लग्नाचा सर्व खर्च जो काही असेल तो आपण करणार आहे. फक्त मुलामुलींनी स्वतःचा एक एक ड्रेस घ्यावा, नवरदेवाने मणिमंगळसूत्र घेऊन यावं, जेवणाची, बामणाची, हॉटेल हॉलचा खर्च सगळं मी स्वतः करून व्यवस्थित नवरदेव नवरी आपण वाटी लावू. पण त्यासाठी उत्साही मुलगी असावी, मुलगा असावा, माझी इच्छा आहे. बाकी तुमचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं तर उद्या निश्चित कोणाचं तरी लग्न लागेल. नाही उद्या लागलं, पसंती झाली, आपण पुढच्या मेळाव्यात लग्न लावू. असं काही नाही उद्याच लागलं पाहिजे.
फक्त पसंती होणं गरजेचं आहे. आणि ज्यांना ज्यांना मेळाव्यात लग्न करण्याची इच्छा असेल त्यांचा आपण प्रत्येक महिन्याला मोठा मेळावा घेत असतो. प्रत्येक रविवारी ऑफिसमध्ये किंवा इतर ठिकाणी छोटे असे छोटे मोठे मेळावे घेत असतो, पण महिन्यातून एकदा मोठा मेळावा हा फिक्स असतो. तसा हा जो मेळावा आहे तो मोठा मेळावा आहे. आणि आपण ज्यांना लग्न मेळाव्यात लावायची इच्छा असेल नियोजन करून आपण मेळाव्यात कधीही लग्न लावू शकतो. कारण एकदम तर लग्न अर्जंट ताबडतोब मुलामुलीची पसंती लगेच लग्न असं शक्यता कमी असते. एखादा भाग्यवान विजेता असेल त्याचं लागू शकतं आहे, तसं काही नाही. पण आपण प्रत्येक महिन्याच्या जो मेळावा घेतो त्या मेळाव्यात कुणाची इच्छा असेल नियोजन करूनही आपण लग्न लावू. आणि मुलामुलींनी फक्त बायोडाटा देताना अगदी खरी खरी माहिती सांगा, कुठल्याही प्रकारची खोटी माहिती सांगू नका. जन्मतारीख, शिक्षण, परिस्थिती जी माहिती असेल ती सांगा. हातावरल्या मुलाचंही लग्न आपल्या कार्यातून झालेलं आहे. अगदी शिर्डीत भोजनालयात कामाला असलेला मुलगा, ज्याच्याकडं घर नाही, दार नाही, जमीन नाही, जुमला नाही, असं कुठलंही काही नसताना त्याचं मेळाव्यात लग्न जमलं. आज त्याला एक मुलगी आहे, अगदी ते दोघं आनंदात आहे. म्हणून लग्न जमण्यासाठी खूप अशी प्रॉपर्टी लागती हे डोक्यातून काढून टाका. प्रॉपर्टीपेक्षा तुमचे विचार कसे आहे, तुमचा स्वभाव कसा आहे, एकूण आराला तुम्ही किती समजून घेणारे आहे. असा जो समजदार निर्व्यसनी जो मुलगा असेल त्याचं लग्न शंभर टक्के जमतं. आतापर्यंतचा माझा जो अनुभव आहे, गेली दहा पंधरा वर्षापासून मी बघतो आहे, आजही माझ्याकडं शंभर शंभर कोटीचे प्रॉपर्टीवाले मुलं आहे. गेल्या दहा वर्षापासून त्यांची नोंदणी आहे. दरवर्षी त्यांच्या त्या अपेक्षा आमच्या स्टेटसप्रमाणे आहे का, आमच्या लेवलनुसार आहे का, लग्न असं करणारे आहे का, अशा ज्या काही अपेक्षा आहे त्या अपेक्षेमुळं आजही ते मुलं लग्नाचे बाकी आहे. आणि असे काही नवरदेव आहे ज्यांना राहायला घर नाही, ज्यांना शेती पण नाही, फक्त तुम त्यांचे स्वभाव, माणुसकी, त्या माणुसकीच्या बळावर टामटुमीत नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांचे लग्न आपल्या कार्यातून झाले. म्हणून सांगू इच्छितो की कुणीही खोटी माहिती देऊ नका. आणि माझ्या कार्यातून मी लग्न जमवताना तेवढी काळजी घेण्याचा प्रयत्न करतो, पण एवढं करून जर कोणी जर खोटी माहिती सांगितली त्याला आम्ही पण जबाबदार नसतो. कारण एवढ्या मोठा हा महाराष्ट्रातील मुलामुलींचा जो मेळावा आपण घेतो आहे, आता सगळे काही माझे नातेवाईक किंवा जवळचे नसतात जेणेकरून मी त्यांच्याबद्दल सखोल माहिती देऊ शकतो. हे अचानक कॉल करून फे यूट्यूब चॅनल बघून किंवा पेपरची बातमी बघून कोणीतरी सांगितलं म्हणून ते आलेले असतात. म्हणून मेळाव्यात आलेल्या सर्वच मुलामुलींच्या बाबतीत तुम्ही एकमेकांशी पूर्ण खात्री करा, मगच लग्न करा. कारण आलेला प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत मी सखोल माहिती देऊ शकत नाही. तुम्ही वेळ घ्या, व्यवस्थित एकूणाराशी समजून घ्या आणि मग लग्न करा. लग्न झाल्यानंतर काही प्रॉब्लेम आला तर आमच्याकडे रडत येऊ नका. कारण बऱ्याच केसेसमध्ये लोक सुरुवातीला सांगत नाही, त्यांना कशाला सांगता, आपलं आपण करून घेऊ, त्यांचं काय आहे, त्यांचा व्यवसाय आहे, ते पाच हजार मागतात, तेवढेच आपले पाच हजार वाचतील. मग ह्या पाच हजाराच्या नादामध्ये आयुष्याची फसवणूक पण होते आणि मग रडत येतात. आम्हाला पैसे नाही दिले तरी आनंद आहे, पण तुम्ही फसले नाही पाहिजे. आणि आमची काही मोठी फी नाही, वर्षभराकरता सर्व्हिस फी म्हणून आम्ही पाच हजार रुपये घेतो. वर्षभरात तुम्हाला फोटो बायोडाटा देतो, मध्यस्थी करतो, जमवण्याचा प्रयत्न करतो. आता सगळेच जमतं असं नाही, त्याच्यामुळं फी भरतानासुद्धा विचार करावा. जमीन याची कुठलीही गॅरंटी नसते. कुणाला खोटं सांगून, खोटं आमिष दाखवून आम्ही पैसे कधीही घेत नाही. माझ्याकडे जे मुलं आहे बोरसे सर, पात्रीकर, यांना मी नेहमी सांगतो, जमिनीची गॅरंटी देऊ नका, प्रयत्न करू, प्रयत्नांती परमेश्वर. आपण जर मन लावून काम केलं तर निश्चित आपल्या योग्यतेप्रमाणे स्थळ मिळतं. म्हणून आम्ही खोटी माहिती कधी देत नाही. आणि पाच हजाराच्या वर आमची फी पण नाही, वर्षभराची फक्त पाच हजार रुपये फी आहे. सहा महिन्याकरता तीन हजार फी आहे. ज्यांना मेळावा संपला वाटलं बा यांचं काम चांगलं आहे, रजिस्ट्रेशन करायला काही हरकत नाही, तर कोणी तीन हजार भरून सहा महिन्याकरता नोंदणी करा, कोणी पाच हजार भरून वर्षाकरता नोंदणी करा. ग्रुपला ॲड केलं जाईल, बायोडाटा येत राहतील. एखाद्या बाबतीत आवडलं तर तिथं मध्यस्थी करू. तुमच्यासोबत त्यांच्या घरी चहा पोहे खायला यायला काही हरकत नाही, आम्ही येऊ. कारण तुमच्याच गाडीत बसायचं, तुमचंच पेट्रोल जळणार, फुकटचा चहा घ्यायला आम्हाला काही त्रास होणार नाही. म्हणून सांगतो का आम्हाला सांगा, आम्ही जमल्यावर काहीच मागत नाही. अगदी बिनधास्त सांगा का तुमच्या कार्यातून लग्न जमलं, आम्हालाही आनंद वाटतो का इमानदारीनं सांगितलं. कारण मागत नसल्यावर तुम्हाला सांगायला काही हरकत नाही. तर अशाच पद्धतीनं प्रेम असू द्या. माझं यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर Parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि संपर्कात राहा. आता मेळाव्याचा हा उद्याचा दिवस आहे. हा व्हिडिओ जेवढे आपले मित्रमंडळी असेल, जेवढे आपले ग्रुप असेल, सर्व ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. जो कोणी गरजवंत असेल तो मेळाव्यात येईल, त्याला योग्य असं मार्गदर्शन केलं जाईल आणि त्याला योग्य असं जर स्थळ भेटलं तर त्याचं पुण्य तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला पुण्य जर पदरात घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ प्रत्येकाने आपल्या पाच ग्रुपवरती शेअर करावा आणि आपल्याला या माध्यमातून एखाद्याचा योग घडला तर त्या पुण्याचं वाटेदारी आपण बना. मी तर दररोज सांगत आलो, पण आता आज गणपतीच्या साक्षीनं सांगतो, निश्चित तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला त्याचं फळ मिळेल. जगाच्या कल्याणात संतांची विभूती देह कष्टविती परोपकारे, दुसऱ्यासाठी करा, जर तुम्हाला त्याचं फळ भगवंत बरोबर देणार आहे. तर अशाच पद्धतीनं उद्या आपण भेटणारच आहे. लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा आणि अकरा ते तीन कदाचित माझा फोन लागणार नाही, उचलला जाणार नाही. जर मेळावा चालू झाला तर कोणी गैरसमज करून घेऊ नका, कारण तुम्हाला माझा ॲड्रेस क्लिअर दिलेला आहे. शांग्रीला कॉम्प्लेक्स शेजारी मराठा पार्क हॉटेल, कार्तिक हॉटेलजवळ, समर्थनगर, सिद्धार्थ गार्डनच्या जवळपास हे माझं ऑफिस आहे आणि त्या ऑफिस शेजारीच ही हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये आपला कार्यक्रम आहे.
जर नाही तर व्हिडिओ परत एकदा ऐका आणि व्यवस्थित पत्ता लिहून घ्या आणि त्याप्रमाणे या. अकरा वाजेच्या आत जर आले तर आम्ही फोन उचलून तुम्हाला सविस्तर माहिती देऊ. पण आज जर मेळावा सुरू झाला तर कदाचित फोन उचलला जाणार नाही. कुणाची गैरसोय झा सोय झाली तर नाराज होऊ नका, सतर्क राहा. निश्चित तुम्हाला तुमच्या योग्यतेप्रमाणे आम्ही स्थळ देण्याचा प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करा आणि असेच तुमचं आमच्यावर प्रेम असू द्या. आपल्याला एक लाख सबस्क्रायबर डिसेंबरपर्यंत करायचं आहे. प्रत्येकाने दररोजचे दहा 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 मित्रमंडळीचे सबस्क्रायबर वाढले तर आपलं काम वाढेल आणि काम वाढलं त्याचा बेनिफिट आपल्यालाच भेटणार आहे. मी तर मोफत सेवा देतो आहे, पण माझ्याकडे येणारा जो डाटा आहे तो तुमच्या माध्यमातूनच येणार आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेअर करून जास्तीत जास्त मित्रमंडळीला पर्यंत जाऊ द्या, सबस्क्रायबर वाढवू द्या. मला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये आपलं नाव गेलं पाहिजे अशी माझी अतूट इच्छा आहे. मराठवाड्यात आतापर्यंत दहा वर्ष काम केलं. खानदेश भागात पण मला ब काम करण्याची इच्छा आहे. सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर तिकडच्या भागातसुद्धा अगदी फार प्रेमाने बोलणारे पालक आहेत. त्यांच्याशी जर संवाद केला तर असं वाटतं आपलं जवळचं कोणी नातेवाईक आहे. तर असं प्रेम तुमच्याकडनं मला मिळतं आहे, तर मलाही वाटतं की मी तुमच्यासाठी दररोज नवनवीन चांगले चांगले स्थळं द्यावं. आणि दोन हजार पंचवीसमध्ये मी पुण्यामध्ये सुद्धा मेळावे घेणार आहे. माझं मेळा वर्षभर मेळावे घेण्याची इच्छा आहे. फक्त मला योग्य जागा भेटली पाहिजे आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट भेटला पाहिजे. जर उद्याच्या मेळाव्याला चांगल्या प्रकारे मुलं मुली जर आले आता निश्चित दुसराही मेळावा आपण लवकरच घेऊ आणि अनुरूप जोडदार देण्याचा प्रयत्न करू. तर चला, उशीर न करता लवकरात लवकर आता हा व्हिडिओ मित्रमंडळीला शेअर करा, कारण आजचीच रात्र बाकी आहे, उद्या सर्वांना यायचं आहे.